कोण कोण लेकरं झाडते आणि कोण कोण लेकरं उशिरा येतात त्याचे फोटो काढण्यात आला जातात. जे जे लेकरं उशिरा आले आणि जे जे लेकरं रिकामे बसेल आहेत ते सगळ्याचे फोटो काढतो आता मी. चला. आता कोण कोण लेकरं झाडते, कोणाचे त्याचेच फोटो निघणार आता त्याच्यात.
आता आम्ही झाडून राहिलो ना सर, आम्हाला काढला सर, आम्ही झाडून राहिलो.
हे काय तर निघून राहिले फोटो.
सर, हे बघा, झाडून राहिलो सर. सर, आम्ही झाडून राहिलो. सर, आम्हाला काढला सर, आम्ही झाडून राहिलो ना. आता बघ. झाडलं. अहो, बा, निघते थोडी बा. सर, हे आमचे झेंडूचे झाडं लावून देता सर. सर, आम्ही चाललो आता, झेंडू झाड लावून देता सर, असं लय निघाले. असं झेंडू झाड लय निघाले सर, लावून देता. उन्नती, व्हिडिओ चालू आहे. उन्नती, हॅलो पटकन. थांब ना सर, उन्नती आली ना आता, नवीन आली ना उन्नती. ए उन्नती, ए उन्नती.
कोणाचाच नाही आपला निघी.
उन्नती, ये ना. व्हिडिओ.
झाडताना, झाडताना, झाडा. झाडा, झाडा. हे बाय, रिकामे लेकरं बसलात. हे बाय, रिकामे लेकरं बसला जाती. हा, रिकामे लेकरं. रिकामे लेकरं.
आम्ही झाडून राहिलो सर. आम्ही सर, हे पत्तेवाले.